नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. आपण अनेक गैरव्यवहाराच्या जमिनीच्या बातम्या ट्रेंडिंगला असलेल्या पाहतो. अजित पवारांची च्या मुलांनी जी जमीन घेतलेली होती, सरकारी जमीन असताना विकत घेतली, त्याच्यामध्ये शीतल तेजवानींना अटक झालं किंवा वेगवेगळी प्रकरणं घडली, तो ठराव बी रद्द झाला. अजूनही आपण जे केंद्रीय राज्यमंत्री जे आहेत मुरलीधर मोहोळ, त्यांचा पण तसाच एक प्रकार पाहिला. आणि अजून एक असाच आहे आपल्या जुन्नर तालुक्यात एक प्रकार पाहिला की बाजार समिती जागा खरेदी. आणि आता हा एक चौथा असाच प्रकार आहे जुन्नर तालुक्यामध्ये. हा बऱ्याच दिवसापासून याची कुजबूज आहे, परंतु हे कुठं बोलत नाही. जुन्नर तालुक्यातली निमगाव तर्फे म्हाळुंगे गावामध्ये हा घडलेला प्रकार आहे आणि त्याची तक्रार जे माझ्यासोबत जे आहेत त्यांनी आता शासनाकडे केली आहे. आणि शासन दखल घेणं म्हणून ते थेट अगदी हायकोर्टापर्यंत गेलेले आहेत. आणि पुढची पार्टी देखील खूप राजकीय वजनदार पार्टी आहे. त्या पार्टीचं नाव आहे साधना गुलाब पारखे. होय, साधना गुलाब पारखे. झालंय असं का या निमगाव तर्फे म्हाळुंगी गावामध्ये गट नंबर 337, 339, 341, 343 आणि 346 म्हणजे हे एकूण 5 गट आहेत. आणि ह्या 5 गटाचं क्षेत्रफळ अंदाजे यांनी मला माहिती दिली की 3.75 एकरच्या याच्यामध्ये असेल असं ते क्षेत्रफळ आहे. अचानक घडतं काय का हे जे हे क्षेत्र असतं त्याला सन 1930 पासून तर आत्तापर्यंतचे सातबारे जर चेक केले 2007 पर्यंतचे, त्यावेळी फक्त शासन सरकार असा शेरा होता आणि आकारीपड एक शेरा होता. मालक सदरी सरकार होतं आणि आकारीपड असा शेरा होता. अचानक साधना गुलाब पारखे यांचं नाव त्या सातबाराला लागू होतं. गावातले जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या लक्ष देतं हे झालं कसं काय असं. ते ज्यावेळी ते माहिती घेतात तर त्यावेळी असं फक्त आजूबाजूच्या जमिनीचं काहीतरी आकारीचा प्रॉब्लेम असतो, तर त्या याच्यामध्ये ह्या गटाची नावं देखील त्याच्यामध्ये ओवली जातात आणि याची सुद्धा मालकी हक्क साधना गुलाब पारखे यांना दिला जातोय. आता याच्यामध्ये झालंय, ह्या जमिनी होत्या आकारपड. आकारपडचा थोडक्यात अर्थ असं सांगतो का आकारपड म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे जमिनी आहेत परंतु त्याच्यावरती वेगवेगळे शासनाचे टॅक्स आहेत आणि शेतकरी तो टॅक्स भरत नाही. ज्यावेळी असं दिसतं त्यावेळी शासन काय करतं, त्या जमिनीवर आकारपड शेरा लावतं आणि त्याच्यावरती मालक सदरी सरकारचं नाव येतं, परंतु ती जमीन कसतो तो जो कसणारा शेतकरी तोच कसत असतो. परंतु इथं असं झालंय की 1930 पासून ह्या जमिनीचा कोण मालकच नाहीये. आणि यांचं सांगण्यापासून यांनी असं आपल्याला सांगितलं की ती जमीन अशीच ओसाड पडलेली होती, पडीक होती आणि त्याच्यामध्ये यांनी काहीतरी डाव रचला आणि साधना गुलाब पारखे यांनी त्यांचं नाव याला लावून घेतलं आणि यांनी आता पाठपुरावा केला अगदी उच्च न्यायालयापर्यंत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव विनोद नाथा भगत, निमदरीचा माजी सरपंच आहे मी.
तुमच्या 2007लाच लक्षात आलं असं झालंय ना?
नाही, आमच्या नंतर लक्षात आलं, 2007ला नाही, नंतर शेवटी. म्हणजे आम्ही ज्यावेळेस हे कागदपत्रे काढली, ज्यावेळेस तो 263 फेरफार होता, त्या फेरफारवर आम्ही अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की हा फेरफार बोगस आहे.
बोगस आहे. मग त्याचा फेरफार काढला का फाईल?
त्याचा हो, त्याची फाईल काढली आम्ही. तर त्याला जो आकारीपडसाठी एक पूर्वीचा एक फेरफार पडला होता, त्या फेरफारांनी ह्या फेरफारची जुळवणी केली असता हे गट त्याच्यात दिसत नाहीत.
जे दुसऱ्या एका प्रकरणाचा आकारी पंच तो कागद होत होता, त्याच्यामध्ये यांची नावं फेरफारमध्ये हे गट नंबर घेतले गेले.
हा, नाही, बरोबर आहे. आकारीपडचं जे आहे ना, जर तुमची जमीन पूर्वी असेल तुमच्या नावावर आणि ती शासनाने ताब्यात घेतली असेल तर ती परत त्यांना मिळते. पण हे जे 5 उतारे आहेत याच्यावर पूर्वीपासून सरकार हेच नाव होतं. यांचं घरातल्यांची नाव होती, पण ती वेगळ्या गटाला होती, ह्या 5 गटांना नव्हती. तलाट्यांनी काय केलं की ते ग्राह्य धरला, तो फेरफार ग्राह्य धरला आणि त्याच्यात हे घुसपडून दिलं. 2004 साली हे घुसपडल्यानंतर त्या 2004 साली तलाट्यांनी नाव लावलं आणि 2007 साली तहसीलदारांनी त्याला मान्यता दिली की नाही, तोपर्यंत गावाला माहीत नव्हतं तसं.
2004 का 7? तोपर्यंत तुम्हाला माहितच नाही. म्हणजे आजूबाजूला त्यांच्या जमिनीत पारखेंच्या त्याच्यात आकारी पडमध्ये त्यांचं ते बरोबर केलं, पण त्याच्यामध्ये ह्या गटाचा उल्लेख झाला.
आहे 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 फरकांचा. हो हो हो, ह्या गटांचा उल्लेख झाला.
मग काय लढा कसा सुरू झाला?
लढा असा सुरू झाला की आम्ही इथं पहिलं तहसीलदारांना याच्या अर्ज विनंती केले, नंतर जिल्हाधिकाऱ्यांना हे केलं, मंत्र्यांपर्यंत, पालकमंत्र्यांपर्यंत त्याचे निवेदन दिलं, पण कुठं काही आम्हाला हे झालं नाही. तिकडून जिल्हाधिकाऱ्याकडून मंत्र्याकडून आल्यानंतर तहसीलदारांनी आम्हाला टाईम लिमिट म्हणून हे करून हे दिलं. पण एक तहसीलदार सबनीस साहेबांनी आम्हाला काय केलं की आमच्या याच्यावर उत्तर दिलं, पण प्रांतांक त्यांनी हे मागितली, परवानगी मागितली. प्रांतांनी शिंदे साहेबांनी त्याच्यावर काय परवानगी दिली नाही. मग शिंदे साहेबांनी परवानगी दिल्यानंतर आम्हाला लक्षात असं आलं की याला शासकीय जास्त वेळ जाणार, म्हणून मग आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. याचिका उच्च न्यायालयात दाखल केल्यानंतर न्यायालयाने निर्देश दिले जिल्हाधिकाऱ्यांना की हे प्रकरण आम्हाला काय याच्यात काय समजून येत नाही, पण तुम्ही याचा निर्णय द्या आणि जर याचिकाकर्त्यांचं जर त्याच्यावर निरसन झालं काय तर ठीक आहे, नाही झालं तर त्यांनी परत आमच्याकडे दाखल केलं तरी काय हरकत नाही, असा त्यांनी त्यांना आदेश दिला. आदेश दिल्यानंतर 4 महिन्याच्या आत लाईट त्यांनी टाइम हे दिला होता, पण 4 महिन्याच्या आत काही इथं म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी काही प्रकरण मनावर घेतलं नाही. जेव्हा हे बाकीची प्रकरणं उपस्थित झाल्यामुळं याला थोडीशी गती आली आणि आता जिल्हाधिकाऱ्यांनी वरून ऑर्डर काढली इथं प्रांतांना की वस्तुस्थिती काय आहे ह्या प्रकरणाची.
हे वरून सांगितलं आणि आता शेवटची एक तारीख पडणार आहे, म्हणजे निर्णय देणार आहेत जिल्हाधिकारी.
तुम्ही इतकं जर बाजू तुमची चांगली आहे तर मग ते नाव का हटलं नाही आजपर्यंत? तुम्ही म्हणताय की ती जमीनच सरकारी होती, त्याच्याशी पारख्यांचा काहीच संबंध नव्हता, यापूर्वी ते जमीन पण कसत नव्हती त्यांचे कोणी पूर्वज, तर मग आता एवढं सगळं असून अशी जर नाव फेरफार चुकीचं आहे हे तुम्ही सांगताय, मग अजून ते नावं कायम काय आहेत?
हो हो, नाही, बरोबर बरोबर बरोबर, हा बरोबर. नाही, सरकारी अनास्था आहे, सरकारी अधिकारी आणि सरकारी सर्वच जी व्यवस्था आहे याच्यात शासनाची म्हणक्यात महसूलची, महसूलचा याच्यात सर्वात मोठा रोल आहे. पण महसूलच याच्यात काहीतरी म्हणजे थोडंसं जी बाजू म्हणजे ज्या बाजूनी पैसे भेटतात अधिकाऱ्यांना ती बाजू आत्तापर्यंत उचलून धरत होती असं आम्हाला निदर्शनात आलं. आणि आम्हाला लक्षात आलं की जिल्हा अधिकाऱ्याकडे जरी गेलं तरी हे प्रकरण काही लगेच निस्तारणार नाही, उच्च न्यायालयात गेल्याशिवाय याला पर्याय सापडणार नाही.
याबाबत आता मला असं तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की अगोदर तहसीलदारांनी किंवा प्रांतांनी निर्णय दिलाय की ही नावं बेकायदेशीर लागलेली आहेत. खरंय काय?
हो, सबनीस साहेबांनी तसं निर्णय दिला होता
काय लिहिलं होतं अहवालात त्यांनी?
का हे जे सातबारे आहेत हे चुकीचेही झालेले आहेत. त्यावेळेस संजय तेली साहेबांनी जी ऑर्डर काढली होती 2007ला ती चुकीच्या पद्धतीत झालेली, त्याची पूर्ण तो अर्ज पूर्ण अवलोकनात घेण्यात यावा अशी प्रांत साहेबांनी त्यांनी अपील केलं होतं, पण प्रांत साहेबांनी टायमिंग लिमिटमध्ये ते फेटाळलं. मग आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो,
टाइम लिमिट म्हणजे काय, तुम्ही विलंबाने अर्ज केला म्हणून?
हो, म्हणून ते फेटाळण्यात आलं होतं.
म्हणजे नावं याच्यामध्ये बेकायदेशीर लागली हे तहसीलदार मान्य करतात, पण तुमचा अर्ज फेटाळतात.
मान्य करतात, फेटाळतात.
कारण काय तर तुम्ही लेट अर्ज केला म्हणून, आणि जमीन सरकारी.
हो, सरकारी म्हणजे आमचं याचिकाकर्त्याचं हेच म्हणे की ही जमीन आता सरकारच्याच नावावर परत येणार आहे, मग याच्याकडून सरकारकडूनच म्हणजे शासनाकडूनच पाठपुरावा व्हायला पाहिजे होता. पण आम्हाला ह्या प्रकरणामध्ये प्रचंड मनस्ताप झालेला आहे. तसा अप्रत्यक्ष मनस्ताप म्हणजे जे ज्यांच्या नावावर जमीन आहे त्यांच्या नावावरची जमीन जाणार आता, ही 100% खरं आहे.
काय झालं म्हणून
त्याच्यामुळं ती पार्टी थोडीशी अप्रत्यक्ष आमच्या दोन्ही पण याचिकाकर्त्या चिडून आहे तशी.
3.75 एकर जी जमीन जाणार आहे तुमच्या तक्रारीमुळे ती जाईल, चिडून मग काय करतात का ते?
हो हो, जाणार आहे ती. करतात नाही, पण थोडीशी धमकीवाजा काहीतरी असतं त्यांचं काही ना काही.
काय धमकी दिली?
अप्रत्यक्ष आम्हाला नाही, पण इतर आमच्या लक्षात येतं की आमचे मित्रपरिवार बुवा तुमच्यावर चिडून येत, हे काही होईल, तुम्ही नीट व्यवस्थित राहा.
बर, मला सांगा का मग याच्यामध्ये कोण कोण दोषी आहे असं तुम्हाला वाटतं?
याच्यात जे जो पहिला तलाठी पंधारे म्हणून ते एक्सपायर झाले, खरा तो दोषी. आणि त्याच्यानंतर 2 नंबर ते तेली साहेब, ज्यांनी 2004 साली जे नावावर केलं ते 2007 साली तेली नाही, ते तहसील होते.
ती का मंडळ अधिकारी होती?
मंडळ अधिकारी म्हणून प्रमाणित केली असेल ना?
हा, जरी त्यांनी नाही प्रमाणित केली.
म्हणजे फेरफार मान्य झालाच नाही म्हणजे यांनी.
म्हणजे त्या त्या जो फेरफार होता तिथं जी मंडलाधिकाऱ्याची सही असती त्याच्यावर खाडाखुडे,
बर,
म्हणजे दो मंडलाधिकारी पाहिजे आपल्याला, बाबा या मंडलाधिकाऱ्याचं नाव घ्यायचं असं आपल्याला काही बोलताच येत नाही. फक्त आम्हाला असं लक्षात आहे की पंधाऱ्यांच्या काळात झालेली आहे म्हणून आम्ही तलाठी पंधारीत धरतो.
पंधरा गेली मंडळ अधिकाऱ्याच्या जागी सही व खाडाखोडे, म्हणजे नोंद प्रमाणित आहे असं दिसत नाही.
गेली, हा थोडीशी खाडाखोड आहे, नाही दिसत असं.
आणि ती प्रमाणित केली कधी?
2007 साली,
2004ची नोंद 2007 ला प्रमाणित.
7 साली प्रमाणित केली
कोणत्या तहसीलदारांनी कसं काय केलं?
तेली.
त्यांच्याकडे अचानक आलं काही प्रकरण,
नाही, त्यांना म्हणजे ज्यांनी जमीन हे केली साधना गुलाब पारखे, त्यांनी अर्ज केला की ही जमीन आमच्याकडे प्रमाणित करण्यात यावी म्हणून, म्हणजे आमच्या नावावर आता झालेली आहे पण ते प्रमाणित करण्यात यावं म्हणून.
फेरफारचा अंमल चढावा.
हा अंमल चढावा.
एवढं वर्ष अंमल काहीच नाही, फक्त नोंद घालून ठेवली गपचूप गपचूप.
हो हो, गपचे गपचे.
आणि तहसीलदारांनी काय ऑर्डर काढली मग?
ही नोंद प्रमाणित करण्यात येत आहे त्या वर्ष अहवालानुसार.
तलाठी यांच्या अहवालानुसार ही नोंद प्रमाणित करण्यात यावा, एवढंच दिले.
हो यो हा, बस एवढंच, फक्त एवढंच लिहिलेलं आहे. त्या फेरफारावर एवढीच नोंद आहे.
मग आता याच्यामध्ये कोण कोण दोषी?
आता तलाठी दोषी आहेचे आणि ते तहसीलदार म्हणजे त्यावेळचे ते.
मग काय त्यांच्यावर गुन्हा वगैरे दाखल व्हावा अशी मागणी केली?
आता मागणी आम्ही सगळं केलेली आहे, पण आता शासनाची अशी अवस्था पाहिल्यानंतर असं वाटते की याच्यात काय होईल म्हणून.
तुम्हाला वाटत नाही तुम्हाला न्याय भेटेल?
नाही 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 तर नाही भेटणार. म्हणजे अजून पुढं आता आम्ही जमीन शासनाच्या नावावर व्हावी हे प्रयत्न केलेत, पण इथून पुढची जी परिस्थिती आहे, गुन्हे दाखल व्हावा, हे करावा, रिकव्हरी व्हावं, हे करतील असं वाटत नाही. कारण जर उच्च न्यायालय ऑर्डर देतं, जिल्हाधिकारी ती मानत नाही. 4 महिन्याचा लाईन टाइम टेबल ते 9 महिने लावतात. आता जिल्हाधिकाऱ्यांनी 10 दिवसात कागदपत्राची हे करायला सांगितली, आज 15वा दिवस आहे तरी यांनी अजून काहीच केलं नाही. म्हणजे अजून जिल्हाधिकाऱ्याकडे रिपोर्ट पाठवला गेला नाही.
काय मग करायचं आता? आता तुम्ही तर काय शासनाच्या जमिनीसाठी करताय ना भांडखोर, काय वेगळं काय तुमचं गुलाब पारखे बरोबर काय वाईट आहे का?
हो, आम्ही शासनासाठीच बांधतो. नाही नाही, त्यांचं ना आपलं काही
मग का असं आहे इतकं स्वतःचा पदर खर्च करून हायकोर्टात जायचं वगैरे,
नाही. मी ज्या ग्रामपंचायत सदस्य होतो मी त्यावेळेस मला काही गावकऱ्यांनी सांगितलं का असा असा प्रकार झालेला आहे. मी काही गावचं गावठाण हद्दीमध्ये ज्यांनी अतिक्रमण केलं होतं ना, त्या संदर्भात मी ग्रामपंचायतीमध्ये तक्रारी केल्या होत्या त्यावेळेस. विकास विकी गुलाब पारखे हा माझ्या अंगावरती धावून आला. त्यावेळेस त्यांनी आरेरावीची भाषा केली, कारण ते गावठाण हद्दीमध्ये अतिक्रमण होतं म्हणून मी लढत होतो. त्याच्यावरून हा प्रकार सगळा घडलेला आहे.
म्हणजे ही लढाई चालू केली, धडा शिकवायचाच.
हो हो, लढाई धडा शिकवायचा एकमेकाला.
मला सांगा का सबनीस यांनी अहवालात असं म्हटलंय का ही नावं चुकीच्या पद्धतीने आलीत म्हणून?
हो.
हो, आहे.
तसं तुमच्याकडे पुरावा आहे?
आहे, आहे, पुरावा आहे.
तर हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. जर 1930 पासून जर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची नावच नाही, तर ही 2004ला, 2ला ना?
2003ला.
3ला ही नावं एक फेरफार होतो.
4ला, 4.
फेरफारामध्ये त्याचा तो म्हणजे त्याच्यावर मंडळाधिकारी सही नसती. काही बाकीचे जे काही त्यांचे आकार जमिनीचे मूळ मालकाला द्यायचे जे सातबारे किंवा काही गट नंबर आहेत ते ठीक होते, परंतु त्याच्यामध्ये ही 4-5 गटांची नावं एक्स्ट्रा वाढवण्यात आली आणि याचा तो फेरफार 2007ला तेली नावाच्या एका तहसीलदारांनी कायम केला आणि ते नाव सरकारी जमिनीवर असे म्हणतायत ते लागलंय. आता पाहूयात का याच्यामध्ये 7 दिवसाच्या आत काय होतंय. आणि जर हे असं सांगतायत की ती नावं चुकीच्या पद्धतीने लागलीत, जर हे काय असं असेल आणि जर जिल्हाधिकारी यांनी जर तसा निर्णय झाला दिला तर याच्यामध्ये संबंधित जे कोण असतील किंवा तलाठी असतील किंवा हे असतील त्यांच्यावर नक्कीच गुन्हा दाखल होऊ शकतो. जर गुलाब पारखे किंवा त्यांच्या कुटुंबियांना याबाबत काय प्रतिक्रिया द्यायची असेल त्यांनी JUNNAR TIMESशी अवश्य संपर्क साधावा. त्यांची देखील प्रतिक्रिया आपण दाखवूया. परंतु हा दिसतंय तितकं सोपं नाहीये. काय होतंय ते येत्या काही दिवसामध्येच ठरणार आहे. पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.